रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षप्रमुख, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्यासह विशेषतः उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक महानगरपालिकेच्या सर्व कायम कर्मचारी, अधिकारी तसेच कंत्राटी कामगारांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन नेहमी अग्रेसर असते. वेळोवेळी प्रश्न सोडवत असतानाच कामगार फेडरेशनचे संघटन मजबूत करण्यासाठी आज शहरातील अनेक पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. प्रसंगी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना सर्वांनी भरभरून शुभेच्छा दिल्या.
देशाचे सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली आणि नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ, आपले भक्कम आधारस्तंभ माझे गुरुवर्य माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण रिपब्लिकन फेडरेशन माध्यमातून 2011पासून नाशिक महापालिकेमध्ये युनियनची स्थापना करून अनेक कर्मचाऱ्यांना त्यांचा प्रयत्न केलेला आहे. नाशिक महानगरपालिका नव्हे तर शासन दरबारी सुद्धा आपण प्रस्ताव मांडून, शासन दरबारी पण लढून भांडून आणि मान्यता आणून नाशिक महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना आपण न्याय दिलेला आहे. त्या कर्मचाऱ्यांचा जो उत्साह वाढलेला आहे, त्या उत्साहाचा आज परिचित आपल्याला दिसत आहे. सर्व क्षेत्रातले कर्मचारी आपल्या फेडरेशनमध्ये प्रवेश घेण्यासाठी उत्सुक आहेत, तर आपण सभासद आपण स्वीकारत आहे. आणि आज राहुलजी बोरीचा असेल, सुरेंद्र लाहोरी असेल, सचिनजी कटारे असेल, सीमाताई गायकवाड असेल, नानाजी ढवळे असेल, यांचा आपण प्रवेश मान्य करून घेतलेला आहे आणि त्यांना आपल्याला यथोचित पदं पण द्यायचे आहे. ते आपण सन्माननीय माझे गुरुवर्य लोंढे साहेब यांच्या हस्ते आपण या पदाचं त्यांचे नियुक्तीपत्र आणि त्यांचं पदग्रहण सोहळा आपण थोडक्यात आपण साजरा करणार आहोत.
जीवावर उदार होऊन काम करणाऱ्या अनेक कामगारांना सेवा ज्येष्ठतेनुसार महापालिका प्रशासनाने आस्थापनेवर घेणं गरजेचं असल्याचं सांगत रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड केल्याची माहिती रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी यावेळी दिली.
Of India, Republican Federation, general माथाडी कामगार युनियन आणि PL group हे वेगळे वेगळे अंग आहेत. शासकीय, निमशासकीय, औद्योगिक क्षेत्र, सरकारी कर्मचाऱ्यामध्ये आपण रिपब्लिकन फेडरेशनच्या नावाने गतिमान पद्धतीने वाटचाल केली आहे. पण सातत्यानं असं घडत असतं. रिपब्लिकन फेडरेशन ही कर्मचारी अधिकारासाठी लढते, ठेकेदारी कर्मचाऱ्यापासून सर्वांसाठी ताकदीनं लढा उभारते. मात्र ज्या पक्षाची सत्ता असते आता त्या लीडरचं काय अस्तित्व असतं तुम्हाला आणि मला माहिती आहे. फक्त मतभेदासाठी, एखादी केबिन मिळवण्यासाठी <laughs> आणि कुठेतरी पेपरला बातम्या याव्यात, कोणाला तरी कुठेतरी सेटअप करावा म्हणून ते उभे केलेले असतात. माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, मी महानगरपालिकेत सर्व्हिस केली, त्यामुळे एक दिवस कर्मचाऱ्याला पगार इकडे तिकडे झाला तर काय यातना होता त्याची आम्हाला जाणीव आहे. कायम कर्मचाऱ्यासाठी आम्ही तर लढलोच, आयुष्यभर लढणार आहे. त्याचबरोबर जे खरा मुद्दा आहे तो कंत्राटी कर्मचाऱ्याचा आहे, ठेकेदारी कर्मचाऱ्याचा आहे. यासाठी रिपब्लिकन फेडरेशनने अतिशय गतिमान पद्धतीने लढा उभारला होता. काही ना त्याचं माहितीही नसेल की अनेक ठिकाणी हे ठेकेदारी पद्धतीवर कर्मचाऱ्याला कामावर घेतलं जातं. पहिलं असं घडायचं की ठेकेदारीची मुदत संपली का त्या कर्मचाऱ्याला बाहेरचा रस्ता. आम्ही प्रचंड पद्धतीनं ठराव केले, ताकद लावली आणि शासनाला भाग पाडलं की ठेकेदारी जर बदलला हरकत नाही आम्हाला, त्याची मुदत संपली हरकत नाही, पण माझा कर्मचारी मात्र तोच असला पाहिजे, कारण तो त्याच्या जीवावर त्याची रोजीरोटी, त्याचा परिवार हे सर्व बघत असतो. त्याला सवलती मिळवण्यासाठी यासाठी रिपब्लिकन फेडरेशनने महानगरपालिकेच्या माध्यमातून विशेषतः संतोष वाघ ह्या माझ्या प्रमुख पदाधिकाऱ्यामार्फत अनेक पद्धतीने आवाज उठवले. छोटे छोटे असतील का मोठे मोठे असतील, बोनस पासून तर इन्स्टिट्यूट पासून तर डीए डिफरन्स तर पदोन्नतीपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना न्याय दिला. पण तू काही दबावपोटी सत्ताधाऱ्याकडे जात असतात, आम्हाला वाईट वाटत नाही, कारण तो माझा कर्मचारी आहे. अनेक ठिकाणी कंपन्यामध्ये कर्मचाऱ्यांची युनियन वेगळी, बाहेर ते आमच्या कर्मचारी. तसं महानगरपालिकेमध्ये कायम कर्मचाऱ्याबरोबरच आता मात्र कंत्राटी कर्मचाऱ्याचा खूप मोठा मोठा प्रश्न आ करून बसलाय. आम्ही अनेकांना मध्ये नेण्याचा प्रयत्न केलाय. सिंहस्थ काळ आहे, या सिंहस्थ काळामध्ये माझ्यासमोर आता काही पेस्ट कंट्रोलची यादी आहे, ती विभाग व्हायचे. सातपूर विभागामध्ये दशरथ पारधी आहे, मिलिंद साळवे आहेत, अफजल शेख आहेत, हरीश कर्डिले आहेत, आकाश जगताप आहेत. सिडकोमध्ये मोसीम शेख, उमेश रामराजे, रोहित पवार, गहिनीनाथ पाटील, राजेश आहिरे, हितेश ब्राह्मणकर हे सिडको विभागात आहेत. नाशिक पश्चिममध्ये सागर तानाजी पंडित, सुनील हिरामण साळवे आणि प्रशांत निकम आहेत. तर नाशिक पूर्वमध्ये अमोल अवचिते, उमेश मांडवे, सागर अल्लाट, रोशन चारोस्कर, गौतम शिरतार, संदीप धात्रक, संदीप राऊत, राजू राठोड आहेत. तर नाशिक विभागात धनंजय घायवटे सारखे हे सिनियर लोक आहेत, त्यांची सेवा ज्येष्ठता यादी आहे, यादीप्रमाणे त्यांना कायम केलं पाहिजे, त्यांना न्याय दिला पाहिजे, 8 तास ड्युटी दिली पाहिजे, कारण त्याच्या जीवावर त्यांनी कुठं घर घेतलेत, सुखदुःखाचे प्रसंग उभे राहतात, लग्न कार्याचा मुद्दा आहे. यापेक्षा महत्वाचा मुद्दा, आम्ही महानगरपालिकेच्या या आस्थापनेवर त्यांना का घ्या म्हणतो? अनेकांचं वय संपत आहे, अनेकाला पेस्ट कंट्रोलमध्ये मायनिंग करता करता अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे आजार जोडलेत. ह्या कर्मचाऱ्याचं भविष्य काय आहे? सुदैवानं आम्ही लढा उभारल्यामुळं काही कर्मचारी काल कधी झाले, दिवंगत झाले, मृत्यू पावले वेगळ्या वेगळ्या कारणानं. ठीक आहे, कमी जास्त प्रमाणात आम्ही त्यांच्या वारसालामध्ये काम देण्याचा प्रयत्न केला, तो मान्य जरी झाला असेल, परंतु त्यात आमचं समाधान होत नाही. या माझ्या कर्मचाऱ्यांनी वय संपत आहे, त्यांचं आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय, तुटपुंजा पगारावर त्यांचं जमत नाही. पण तरी मी त्यांना आग्रहाची विनंती करेन की बाबांनो, तुम्हाला जे जे दिलेले काम आहे ते इमानीबद्दल करतात म्हणूनच तर टिकून आहेत ना. लोक पळून जातात. तो श्रीमंताच्या घरात एखादा काम करणारी झाडू पोछावाली किंवा काय असणारे कर्मचारी सुद्धा पळून जातो. अख्खी घाण उचलतात, शहर स्वच्छ करतात, जीवाचं रान करतात. आणि ह्या कर्मचाऱ्याला सुद्धा कुठेतरी न्याय मिळावा त्यासाठी जिद्दीनं आवाज उठवतो. दुर्दैवाने सांगतो, प्रशासनाचा कालावधी आहे, महासभा आहे त्यांची, स्टँडिंग आहे त्यांची, प्रभाग आहे त्यांचा, सर्व त्यांचंच. मग कर्मचारी मी कोणाकडे अपेक्षा कराव्यात? या प्रमुख उद्देशाने ह्या रिपब्लिकन फेडरेशन प्रवाहामध्ये हे लोक आम्ही सामील करून घेतलेत. रिपब्लिकन फेडरेशन ही संघटना पक्ष किंवा युनियन नाही, ते आमचा परिवार आहे आणि आम्हाला होय, आम्हाला परिवारासाठी लढायचं आहे. त्यामध्ये काहींना यथोचित जबाबदारी द्यावी, अधिकार द्यावेत म्हणून राहुल मोरेचा यांना सातपूर विभाग प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. सुरेंद्र लावरे यांची नाशिक पश्चिम प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. नुसतं माझाच माईक आणि माझाच ऐक म्हणून जमणार नाही. नुसतं महिलांना प्राधान्य असं म्हणून जमणार नाही. आम्ही अधिकृतपणे महिलांना सुद्धा प्राधान्य देतो. त्यामुळे माझी रणरागिणी सीमाताई शरद गायकवाड यांचा पंचवटी प्रमुख म्हणून त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं संघटक असावे, चांगले संघटन कौशल्य असले म्हणजे दोन शिलेदार आहेत. त्यांना नाशिक महानगरपालिकेचे संघटक म्हणून नाना ढवळे आहेत, यांना सुद्धा नाशिक महानगरपालिका संघटक पदावर त्यांची नियुक्ती करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं जबाबदारीने काम करणारे आमचे सचिन कटारे आहेत, त्यांची सुद्धा संघटक म्हणून जबाबदारी त्यांच्यावर देत आहे. मी कर्मचाऱ्यांना आग्रहाची विनंती करणार आहे, बाबांनो, आपल्याला राजकारण करायचं नाही. तुम्हाला तुम्हाला फक्त आणि फक्त इमान इतबारे रोजीरोटी करायचे. तिथं कोणत्याही पद्धतीने लवलेश नको. तुमच्या रोजीरोटीमध्ये तुम्ही प्रामाणिक आहेत याची मला जाणीव आहे, मला खात्री आहे, मला विश्वास आहे. होय, तुमच्या न्याय अध्यायासाठी आम्ही लढायला सक्षम आहोत.
पण तुम्ही मात्र तुमच्या रोजीरोटीमध्ये कोणत्याही पद्धतीनं खंड पडू द्यायचा नाही अशी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. आपण या प्रवाहामध्ये सामील झालात, तुमच्यावर यथोचित जबाबदारी दिली, ती यशस्वी पार पडा अशी आग्रहाची विनंती करतो. जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र.
सर्वांनी नियमानुसार आपले काम प्रामाणिकपणे पार पडावे, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम तुमच्यासोबत असल्याचंही यावेळी प्रकाश लोंढे यांनी सांगितलं. या कार्यक्रमाप्रसंगी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे नाशिक जिल्हाध्यक्ष संतोष वाघ यांच्यासह सातपूर, सिडको, नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व तसेच नाशिक रोड विभागातील मनपा आरोग्य विभागाचे असंख्य कर्मचारी उपस्थित होते.